मॉडर्नायझेशन फक्त मोठे व्हेकल्स, मोठ्या इंडस्ट्रीज, मोठे रस्ते, गगनचुंबी इमारती याच्यावरती अवलंबून नसतं. मॉडर्नायझेशन हे विचाराने येतं, आचरणाने येतं. विचार तुमचे मोठे व्हायचे असतील तर ते शाश्वत असले पाहिजेत. ते कोणत्या तरी एका मोमेंटपुरते, एका व्यक्तीपुरते, एका काळापुरते असता कामा नये. ते चिरंजीव असावे लागतात, शाश्वत असावं लागतात, त्याप्रमाणे कृती असावी लागते, त्यावेळी शाश्वत विकास होतो. आपण शाश्वत विकासाच्या गोष्टी तर करतो, आपण लोकशाहीची ती गोष्ट तर करतो, पण लोकशाही आपण स्वतःपासून किंवा शाश्वत विकास स्वतःच्या आपल्या वागण्यातून आणतो का, हा प्रश्न आपण स्वतःला सर्वांना विचारावा लागेल. मी पी एम पी एम एलचा सी एम डी असताना अनेक वेळेस मला सांगण्यात यायचं की आमच्या बसेस वाढवा, या भागातल्या बसेस वाढवा, तुम्ही कमी का करता, ह्या रूटवरती वाढवा, ज्या ठिकाणी पॅसेंजर नाही त्या ठिकाणी बसेस मी बंद केल्या होत्या आणि ज्या ठिकाणी जास्त पॅसेंजर होते, डिमांड होते त्या ठिकाणी दिले होते. आणि मी विचारलं की तुमच्याकडे पॅसेंजर नाही, मी बस कशाला पाठवायची? नाही, तो माझा प्रभाग आहे, माझा एरिया आहे, इथं बस पाहिजे. म्हणजे मी माझ्या वैयक्तिक स्वार्थासाठी मला हे पाहिजे, पण त्याच्यामुळं एकंदर समाजाचं, शहराचं किती नुकसान होतंय, सार्वजनिक व्यवस्थेचं किती नुकसान होतंय हे आपण जर बघत नसू तर तो योग्य निर्णय असं मला वाटत नाही. आणि म्हणून ट्रॅफिक ही समस्याकडे एका बाजूने बघता येणार नाही, किंवा जे आज फ्लड्स येत आहेत, जे पूर परिस्थिती आहे, त्याला फक्त क्लायमेट चेंज आम्ही काय करू शकतो त्याच्यामुळे बघता कामा नये. याला फक्त निसर्गाचा कोप असंही म्हणता येणार नाही. तर याला आपण पूर्णपणे चोही बाजूनी थ्री सिक्स्टी डिग्री अँगलने जर बघितलं नाही तर याच्यापेक्षाही भयावह परिस्थिती आपल्यासमोर येणार आहे. ती जर येऊ द्यायची नसेल तर सर्वांगीण विचार करण्याची ही वेळ ऑलरेडी निघून गेली, पण आत्ता तरी आपण सर्वांनी एकत्र येऊन ते करण्याची गरज आहे असं मला वाटतं. आणि ते चालवण्यासाठी शासन ही संस्था ते विचार करण्यासाठी, ते व्हिजन देण्यासाठी आणि त्या व्हिजनविषयी आपल्या सर्वांना बरोबर घेण्यासाठी ही शासन व्यवस्था असते. आपण शासन म्हटलं की फक्त गव्हर्नमेंट आणि प्रशासकीय अधिकारी या अँगलने बघतो, ती मुळातच संकल्पना चुकीची. शासन म्हणजे शासनाचे खरे केंद्रबिंदू जर कुणी असाल तर आपण सर्व नागरिक म्हणून आहोत. पण नागरिक म्हणून आपण आपली कर्तव्य पार पाडतो का, हा आपल्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा विषय आहे. फक्त इलेक्शनला वोटिंग केलं की माझं काम झालं असं जर असेल तर मग दर पाच वर्षांनी तुम्ही वोटिंग करा, दर पाच वर्षांनी तुम्हाला आम्ही शासन किंवा राज्यकर्ते किंवा प्रशासन सांगणार, त्याच्यावरती जेवढं शक्य तेवढं करणार, परंतु पुढच्या पाच वर्षांनी परत तेच होत राहणार. शासन ही खूप मर्यादित संकल्पना नाही आहे.
लोकशाहीमध्ये शासन म्हणजे लोक हे केंद्रबिंदू आहेत आणि लोकांच्या दृष्टिकोनातून शाश्वत विकास होणं हे गरजेचं आहे. त्यासाठी लोकांचा सहभाग हा सर्वात महत्त्वाचा असतो. लोकांचे फक्त विचार महत्त्वाचे असतात, सहभाग त्याच्यामध्ये महत्त्वाचा असतो. आणि म्हणून विकास योजना तयार करत असताना त्याच्यामध्ये तुमचे विचार किती आहेत आणि त्याच्यावरती आचरण आपण सर्वजण किती करतो हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग असतो. म्हणून शासनाकडं दुसरी काहीतरी व्यवस्था आहे असं न बघता तो आपलाच एक भाग आहे. इथून सुरुवात जर केली तर खरं स्वराज्याची सुरुवात आपण करू शकतो, स्वराज्य आणू शकतो असं मला वाटतं. आणि म्हणून आजच्या समोर जे चॅलेंजेस आहे, सर्वात मोठं चॅलेंज मला जे वाटतं तरुण वर्गामध्ये आहे की आपल्याला जॉब भेटत नाहीत, आपल्याला अनएम्प्लॉयमेंट आहे, नोकरी भेटत नाही. आता नोकरी का भेटत नाही हा जर प्रश्न विचारला तर अनेक जण त्याच्यात उत्तर देऊ शकणार नाही की शासनामध्ये नोकऱ्याच नाही आहेत, शासनामध्ये करप्शनच आहे, भ्रष्टाचार असल्यामुळं आम्हाला योजना येत नाही आहे, शिक्षण व्यवस्थित नाही आहे, आरोग्य व्यवस्था व्यवस्थित नाही आहे, हे सगळे ते समोर येतील. परंतु तोच प्रश्न जर आपण विचारला की आपण जे शिक्षण घेतोय त्या शिक्षणामुळं आपण रोजगार योग्य होत आहोत का, त्याच्यामुळे आपल्याला काही काम करता येत आहे का, आपल्याला काही स्किल डेव्हलपमेंट होत आहे का, हा प्रश्न मात्र आपण स्वतःला विचारत नाही. कारण आपण नोकरी म्हणलं की एका बाजूला एकतर डॉक्टर इंजिनियर व्हायचं, नाहीतर माझ्यासारखा एखादा संधी अधिकारी होण्याची M P S C U P S सीची परीक्षा द्यायची, याच्या पलीकडे आपण बघत नाही. मुळामध्ये एकविसाव्या शतकात जी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ज्याला म्हणतो, ज्या क्रांती आपली जी चौथी क्रांती म्हणतो औद्योगिक क्रांती माहिती तंत्रज्ञानाची, त्या माहिती तंत्रज्ञानाच्या युगात आपण जर वावरत असू आणि खरा त्याचा उपयोग करायचा असेल तर तो आपण शिकला पाहिजे, त्याच्या माध्यमातून आपला विकास करता आला पाहिजे. असं बोललं जातं की या माहिती तंत्रज्ञानामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती बेरोजगार होणार आहेत. हे प्रत्येक वेळेस पहिल्या इंडस्ट्रियल रेव्होल्युशनच्या वेळेसही बोललं गेलं होतं, दुसऱ्यालाही बोललं गेलं, तिसऱ्यालाही आणि चौथ्यालाही बोललं जातं. याच्यामुळे बेरोजगारी वाढणार नाही आहे, पण तर रोजगाराचं नियोजन वेगळ्या पद्धतीने होईल, रोजगार वेगळ्या पद्धतीने तयार होतील हे मात्र शंभर टक्के आहे. आणि म्हणून एकविसाव्या शतकातले चॅलेंजेस कोणते आणि त्या अनुषंगाने आपण कोणत्या प्रकारे शिक्षण घेतो आणि कोणत्या प्रकारच्या पॉलिसी बनवतो हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ह्या पॉलिसी बनवत असताना आपला सहभाग, आपले विचार त्याच्यामध्ये महत्त्वाचे आहेत. म्हणजे एम्प्लॉयमेंट जर वाढवायची असेल तर क्रिएटिव्हिटी आणि स्किल्स ह्या दोन गोष्टीवरती आपल्याला भर द्यावा लागेल. आपल्याला जर ज्ञानच नसेल, ज्ञान म्हणजे थिओरॉटिकल नॉलेज नाही. मला आठवतं की माझ्या लहानपणी मी गावात होतो, आपल्यापैकी गावात जण राहतात. शाळेत गेल्यानंतर दुपारी लंच ब्रेक ज्यावेळेस असो त्यावेळेस घरात येऊन स्वतः आपला जेवण करायचं, ताट धुवायचं, शिक्यामध्ये भाकरी ठेवायची, या पद्धतीने आपण काम करायचं. आता आपल्या मुलांना जर हे सांगितलं की तुम्ही स्वतःचं ताट वाढून घ्या तर त्यांना येतं का, हा प्रश्न आपण स्वतःला विचारण्याची वेळ आलेली आहे. कारण अमेरिकेत जर गेलं तर पहिले दुसरी जाणारा विद्यार्थी स्वतःचा ब्रेकफास्ट स्वतः करतो, जो की आपल्या लहानपणी म्हणजे आमच्या लहानपणी, आपल्या लहानपणी तर असेलच, पण नवीन पिढीच्या लहानपणी तो होता की नाही मला माहीत नाही. आताच्या पिढीला ह्या गोष्टी नाही आहेत. कारण आपल्याला खूप आपल्या मुलांना चांगलं करायचं म्हणून लाडावून ठेवणं जे म्हणतो, लाडावून ठेवणं याचा अर्थ त्यांना कोणत्या स्किल देणं न देता वाढवणं हा असा अर्थ होत नाही. आणि म्हणून आपण त्यांना शिकवतच जर नसो, जबाबदारी कशी घ्यायची आहे, काम कसं करायचं आहे, स्वतः जगायचं कसं, बोलायचं कसं, वागायचं कसं, हे जर आपण शिकवत नसू आणि शिकवताना फक्त बोलून नव्हे तर ते कृतीतून आपल्या आलं पाहिजे. आपणच जर डायनिंग टेबल बसून ताट दुसऱ्याकडून वाढवून आणि ते ताट कोणत्या दुसऱ्यांनी उचलावं अशी जर अपेक्षा ठेवत असू तर आपले मुलं सुद्धा तशीच करणार आहेत, अनुकरण करणार आहेत. मग आपण त्यांना कोणत्या स्किल देतो, तर दुसऱ्यावरती अवलंबून राहण्याच्या स्किल देतो. समाजालाही आत्ता तेच झालंय की आपणही आपल्या समाजाला दुसऱ्यावरती अवलंबून राहण्यासाठी आपण उद्युक्त करत आहोत. कुणावरती? प्रत्येक गोष्टीला शासनावरती. मग शासन म्हणतं शासन आमची जबाबदारी नाही आहे, आपली समाजाची पण तेवढी आहे, मग शासन पण दुसऱ्यावर राहणार, समाजावरती अवलंबून राहणार. ते अवलंबित्व कधी कमी करणार आहोत आपण आणि ते आपल्या जीवनामध्ये कधी अंगीकारणार आहोत, हा खूप महत्त्वाचा प्रश्न. आणि ते एक दिवसात दोन दिवसात येणार नाही आहे. त्यासाठी आपली जी ओरिजिनल संस्कृती होती, ज्यामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी होत्या त्या आपण पुढे नेल्या पाहिजेत. की स्वावलंबन हे जे होतं ते स्वावलंबन आपण स्वतःमध्ये आणलं पाहिजे, डिपेंडन्सी कमी केली पाहिजे. आज जर आपल्यापैकी बऱ्याच जणांना विचारलं की तुझ्या आईचा किंवा वडिलांचा मोबाईल नंबर सांग, किती जण हात वर करून सांगू शकतील? मोबाईल बघायला आपण सर्वजण. तेच वीस वर्षापूर्वी जर विचारलं, ज्यावेळेस टेलिफोन भेटत नव्हते त्यावेळेस तोंडपाठ आपल्याला नंबर असायचे. याचा अर्थ तुम्ही आज मोबाईल आल्यानंतर तोंडपाठ करा असं म्हणत नाही मी. मोबाईल आला त्याच्यामध्ये स्टोअर होतं, तोंडपाठ ठेवण्याची किंवा मेंदूला त्याच्यासाठी प्रेशर देण्याची गरज नाही, पण मेंदूचं काम तेवढं जर आपण कमी केलं असेल त्या वेळेमध्ये मेंदूने काही ते सत्कारणी लावावं हे त्याच्यातून अपेक्षित आहे. मग त्याचा आपण वेळ कशा घालतो? व्हॉट्सअप, फेसबुक. मग त्याच्यामध्ये काही चांगलं बघितलं, चांगलं क्रिएट केलं तर ही चांगली गोष्ट. पण फक्त आपण मेसेज फॉरवर्ड करून एकाचा तेढ दुसऱ्यापर्यंत पाठवण्यामध्ये खूप धन्य मानत असू तर ती मात्र चुकीची गोष्ट आहे. म्हणून शासनकडे ज्यावेळेस आपण बघतो लोकशाही युगामध्ये, तर आपल्यामध्ये ती प्रगल्भता विचारामध्ये आहे का आणि ती आपण आचरणात आणतो का, हा खूप महत्त्वाचा भाग आहे. आता मावळ हा जर भाग घेतला आणि एम्प्लॉयमेंट जसं मी सांगितले की आपल्याला नोकरी भेटत नाही, किंवा नोकरी भेटत नाही स्किलमुळे भेटत नाही, स्किल नसल्यामुळे भेटत नाही, आणि नोकरी फक्त करण्यासाठी आपण जे शिकतो आहोत ते सुद्धा चुकीचं आहे. कदाचित शिक्षण पद्धतीमध्ये त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील.
परंतु इथे मावळ प्रांत मला आल्यानंतर सांगितलं की इथला जो तांदूळ आहे तो जगभर प्रसिद्ध आहे. आपण इथं तयार करतो, तो विकतो, पण त्याच्यावरती जर आपण खरं इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून किंवा नवीन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जर केलं, काम केलं, एक उदाहरण म्हणून, तर ही मावळची स्ट्रेंथ होऊ शकते. याच्यावरती इंडस्ट्रीज उभा राहू शकतात, याच्यावरती उद्योग उभा राहू शकतात. पण ते उद्योग आपण नाही करणार. एक तर आपण शेती करणार, आम्ही भात तयार केला नाही तर आम्ही नोकरीला पुण्यात जाणार तर मुंबईत जाणार. उद्योजक व्हायला काय प्रॉब्लेम असावा? मग उद्योजकासाठी आवश्यक असलेल्या गोष्टी ज्या आहेत त्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत. मग दुसऱ्या बाजूला पोल्युशन होत आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आज जो आहे क्लायमेट चेंज, ज्याला म्हणतो आपण नेहमी ऐकतो, ते क्लायमेट चेंज कमी करण्यासाठी आपण काही करू शकतो का? आणि ते जर कमी केलं नाही तर आपले शहराच्या शहरं, गावाच्या गावं जे आज बुडतायत आणि त्याचबरोबर तिथं टंचाई पण जाणवते, हे जे प्रकार आहेत हे वाढतच जाणार आहेत. तुम्ही आज बघा, गेल्या पाच चार पाच वर्षामध्ये यावर्षी उदाहरण घ्या, ज्या भागात कधी पाऊस पडत नव्हता त्या भागामध्ये दहा दहा दिवस फ्लड्स आहेत. गावाच्या गावं, शहराच्या शहरं, अगदी माझा बीड जिल्हा, त्या ठिकाणी एवढा पाऊस पडतोय की आठ दिवसामधून गावाच्या गावं आपण तिथं बुडालेले बघतोय. जनावरं त्याच्यातून वाहून गेलेले आहेत, अनेक व्यक्ती मृत्यू पावलेले आहेत. हा प्रकोप जो आहे हे आपण आपली वागणूक गेल्या अनेक दशकांची जी आहे, शतकांची जी आहे, त्याचे हे परिणाम आहेत, हे आपल्याला अमान्य करता येणार नाही. आणि म्हणून आपल्या पुढच्या पिढ्यांना शाश्वत विकास जर द्यायचा असेल तरी आपला सर्वांना कुठेतरी एक स्टँड घ्यावा लागेल, एक विचार घ्यावा लागेल आणि त्या विचाराने चालावं लागेल. आणि त्या विचारावर चालताना डेफिनेटली अडचणी येतील. परंतु ज्या मावळच्या भूमीतून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्वप्न पाहिलं, त्याच मावळच्या भूमीत किंवा त्याच महाराष्ट्रामध्ये किंवा त्याच समाजामध्ये जर असा विचार असेल की शिवाजी जन्मावा दुसऱ्याच्या घरी, तर त्याचे परिणाम सुद्धा आपल्या सर्वांना भोगावे लागतील. त्याच्यामुळे कोणी एका व्यक्तीकडे बघू नका, कोणत्या एका संस्थेकडे बघू नका. म्हणजे आता ही जी संस्था आहे गेले पंचवीस वर्ष अविरतपणे काम करते, विचार देण्याचं काम करते, फक्त आप्पाकडे नका बघू. ह्या सर्वांचं आपल्याचं काम आहे. याच्यामधून जे विचार येतात, विचार मंथन होतंय, याच्यामुळे पुढं कसं न्यायचं, हे वाढवायचं कसं, असा का विचार होत नाही. फक्त मावळ पुरतं मर्यादित न ठेवता आपण हे तालुकाभर करू, कदाचित हीच व्याख्यानमाला आपण पुण्यामध्ये करून पुण्यामधल्या सगळ्या लोकांना त्याच्या विचार मंथनातून पुढे नेऊ, हा विचार का होत नाही? आणि ते आचरणात पाहिजे. फक्त मी इथं काहीतरी बोलायचं आणि हा भाषण संपलं की मी दुसरीकडे माझ्या पद्धतीने वागायचं, याला दुटप्पीपणा म्हणतात, प्रामाणिकपणा म्हणत नाही, त्याला संवेदनशीलता म्हणत नाही, त्याला बेगडेपणा म्हणतात.
तो वाढीस लागता कामा नये. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, समाज सुधारकांची भूमी आहे, भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमी आहे. त्यांनी जर असं म्हटलं असतं तर, शिवाजी महाराजांनी म्हटलं असतं की नाही, माझं स्वराज्य आहे, माझा एक किल्ला आहे, माझ्यापुरतं मी बघेल, बाकी मावळ्यांचं काय होऊचे ते होऊ द्या, मला त्याच्याशी घेणं देणं नाही, कदाचित तुम्ही आणि मी आज इथं नसतो. समाज सुधार सुधारकांनी ते केलं नसतं किंवा कर्मवीर भाऊराव पाटलांनी शिक्षण इथं जर दिलं नसतं तर कदाचित तुम्ही आणि मी आज इथं बोललो नसतो, शिक्षण घेतलं नसतं. ब्रिटिशांच्या काळात सुद्धा त्यांनी शिक्षण संस्था चालू केल्या, विरोधात जुमा न जुमानता केल्या. सोळा वर्षाचे शिवाजी महाराज असताना स्वप्न पाहून ते साकारू शकतात. एकविसाव्या शतकामध्ये हा आपला महाराष्ट्र फक्त त्या काळातला जो आपण म्हणतो दगडांच्या देशात तेवढ्यापुरता मर्यादित आज नाही. आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात रिसोर्सेस आहेत, खूप मोठ्या प्रमाणात संधी आहे, शिक्षण आहे, आरोग्य आहे, वैज्ञानिक संस्था आहेत, फायनान्शियल कॅपिटल आहे, लीडरशिप आहे. हे सगळं असताना महाराष्ट्रामध्ये गगनचुंबी इमारती एका बाजूला आणि दुसऱ्या वे दुसऱ्या बाजूला दोन वेळेचं जेवण न भेटणारे व्यक्ती, हा जो विरोधाभास आहे तो का आहे, याच्यावरती काम करण्याची गरज आहे. फक्त विचार मांडण्याची, विचार अभ्यास करण्याची नसून काम करण्याची गरज आहे. ते काम प्रेरित जर घ्यायचे असेल, प्रेरणा जर घ्यायची असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांपासून घेतली पाहिजे. त्यांनी स्वतःपुरतं बघितलं नाही, त्यांनी समाज प्रथम बघितला. तसंच आपल्याला आता आपला समाज आणि देश प्रथम हे बघितलं पाहिजे, आपण शेवटला असलो पाहिजे, या दृष्टिकोनातून काम केलं पाहिजे. जसं मला आठवतंय माझ्या लहानपणी किंवा आपल्या सर्वांच्या लहानपणी सुद्धा आई शेवटला जेवते, काही नसलं तरी तशीच उपाशी झोपते. परंतु वडीलधारी मंडळी हे बघायचे की माझ्या मुलांना काय भेटेल. गावातील जी पाटील मंडळ असायची त्यावेळेस म्हणजे त्या दृष्टिकोनातून होते, गावाचं भलं कशात याचा विचार करायचे. गावात काही चुकीचं चाललं असेल तर पोलीस पाटील पोलीस स्टेशनला सांगायचा. हा त्याच्या एक्झॅक्टली उलट होतंय. चुकीचं चाललं असेल तर ते लपवतंय, चांगलं चाललं असेल तर ते त्याला विरोध करतात, हे काहीतरी विनाकारण करतोय, तुम्ही आडवा येता मी तुम्हाला बघतो. म्हणजे सत्य, पारदर्शकता, मॉरॅलिटी या गोष्टी आपण थिओरिटिकल म्हणणं अपेक्षित नाहीये, त्या ॲक्च्युअली आपल्या कर्तृत्वातून नव्हे तर आपल्या वागण्यातून, बोलण्यातून आल्या पाहिजेत. त्याच वेळेस एक चांगला समाज शिवाय येणार नाही. आपण भ्रष्टाचारावरती खूप म्हणतो, खूप मोठा प्रश्न आहे भ्रष्टाचार. म्हणजे भ्रष्टाचार कशामुळे बोकळावा?
कशामुळे? भ्रष्टाचार म्हणजे नेमकं काय? तर की तुमचं योग्य कर्तव्य करण्यासाठी तुम्हाला जो मोबदला भेटतो त्याच्याऐवजी वेगळी काहीतरी अपेक्षा करणं किंवा वेगळ्या मार्गाने जाणं म्हणजे भ्रष्टाचार. मग माझ्याकडे दोन जास्त पैसे आहेत की माझ्याकडे दादागिरी आहे, मी त्याला वळणा काढून त्याचं करून घेतो आणि स्वतःला समजतो खूप चांगला आहे मी. म्हणजे भ्रष्ट मार्गाने काम करण्यासाठी तुझ्या अगोदर मी करून आणलो, तू लाईन तू बाय. हा जो प्रकार आहे हे आपल्यापासून कुठंतरी सुरू केलं पाहिजे. दुसऱ्याला आपण सांगण्यापेक्षा की तुम्ही भ्रष्टाचार करू नका, आपण स्वतःपासून सुरू करू ना. आपण भ्रष्टाचार नाही करायचा, आपण ठरवायचं की नाही करायचा भ्रष्टाचार. येस, त्रास होईल, पण किती दिवस त्रास होईल? म्हणजे असं झालं की एखाद्या अधिकाऱ्याची बदली होती म्हणून त्यांनी भ्रष्टाचार करावा, एखादा पदाधिकारी चांगला आहे तो त्याचा तो निवडून येतो की नाही म्हणून त्यांनी भ्रष्टाचार करावा. म्हणजे चांगला मार्ग थोडा खडतरीत आहे म्हणून वाईट मार्गाला लागणं, तर पर्यायानं समाजही त्याच मार्गाने जाणार आहे आणि शॉर्ट सायटेड असणार आहे. मग आपण शाश्वत विकास कशाचा करणार आहे? मग हीच पद्धती आपल्या कुटुंबात जर लागू झाली तर, हेच वाईट वळणं आपल्या बांधवांना, मुलांना, मुलींना किंवा भविष्यकाळीच्या जनरेशनला जर आली तर, याचा आपण विचार करत नाही. असं जर असतं तर डेमोक्रेसी एथेन्सच्या काळात ग्रीसमध्ये त्या काळात स्वतः लोकांनी पुढे येऊन डायरेक्ट डिस्कस करून आपण निर्णय घ्यायचे, जे की आपल्या माझ्या म्हणजे लहानपणीच्या अगोदर माझ्या वडिलांच्या काळामध्ये त्यावेळेस अगदी गावामधले निर्णय होताना चावडीवर बसून घेतले जायचे. आणि आज ग्रामसभा जी लोकसभेचा गाभा आहे, एकत्र या म्हटलं ग्रामसभेला कोणी येत नाही, कधीतरी सही करून जाऊन आम्ही करून घेऊ, पाठीमाग करून देऊ असं सांगितलं जातं. नंतर त्याच ग्रामसभेत झालेले निर्णय आता भ्रष्ट मार्गाने झाले म्हणून कंप्लेंट करणारे आपलेच असतात. मग लोकशाही ही खऱ्या अर्थानं आपल्यामध्ये रुजली आहे का, आणि लोकशाही शासन आपल्यामध्ये आपण अंगीकारला आहे का, हा प्रश्न मला अजूनही पडतो. फक्त राज्यघटना आली, दर पाच वर्षांनी इलेक्शन झाले म्हणजे लोकशाही हा त्याचा अर्थ होत नाही. किंवा त्याच्या पुढे जाऊ आपण बघू, आपल्या कुटुंबामध्ये लोकशाही आहे का? कुटुंबामध्ये का घरामध्ये फक्त एकानेच बोलायचं आणि बाकीचे नाही ऐकायचं असं असेल तर तुम्ही लोकशाही म्हणणार आहे का? मग हे जर शासन तुमच्या घरात असेल किंवा माझ्या घरात असेल तर हे समाजामध्ये वेगळं असावं ही अपेक्षा आपण का धरतो? आणि हे जर आपल्याला बदलायचं असेल तर त्याची सुरुवात आपल्या स्वतःपासून झाली पाहिजे. म्हणजे एकविसाव्या शतकातला माझ्या स्वप्नातला महाराष्ट्र किंवा माझ्या स्वप्नातलं शासन कसं असावं, माझ्या मुलांच्या स्वप्नातलं शासन कसं असावं, समाज कसा असावा याचा ज्यावेळेस मी विचार करतो त्यावेळेस मला मला कोणती सेवा जर पाहिजे तर मी कोणत्या कार्यालयात जाता कामा नये. मला माझ्या मोबाईलवरती डिजिटल टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून ती भेटावी. व्हॉट्सअप नव्हे, सगळ्या सेवा.
मला बँकेचे व्यवहार मोबाईलवर करता यावेत, मला सर्टिफिकेट त्याच्यावरती भेटावेत, मला ट्रान्सपोर्ट करायचं तर माझ्या मोबाईलवर माहिती बस कुठपर्यंत आली, कुठं नाही आली, किती वेळात पोहोचणार आहे. हे दोन हजार सोळा सतरामध्ये पी एम पी एम एला केलं होतं. म्हणजे घर बसल्या सेवा आपण करू शकतो, त्यासाठी काम करण्यासाठी ऑफिसमध्ये जाण्याची गरज का भासावी? असे अनेक देशात चालू आहे, आपल्याकडे का होऊ शकत नाही? आपण ते सोडून मात्र व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती एवढं आपण बाकी रील्स बघत बसतो, पण ते एक विचारवंत कोणाचे ऐकायचे असेल ते बघत बसत नाही. तर माझ्या स्वप्नातला तो असेल की डिजिटल क्रांतीचा वापर करून शासन असावं, त्याच्यामध्ये पारदर्शिता पूर्णपणे असावे, भ्रष्टाचाराला वाव असता कामा नये, तरुणाईचा सहभाग असावा. हा तरुणाई म्हणजे फक्त वर्गाच्या म्हणजे तुमचं वय याच्या दृष्टिकोन बोलत नाही, तरुणाई म्हणजे एक विचार आहे. जोपर्यंत तुम्हाला वाटतं तुम्ही तरुण तोपर्यंत आहात, विचारसरणी आणि ॲक्टिव्ह त्याप्रमाणे राहिलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. मला शाश्वत विकास पाहिजे, मला जे आज क्लायमेट चेंज आहे याच्यावरती आपण काम करणं गरजेचं आहे. आता बघा, आपल्याला आठवत असेल ते आपण घरातून आपण कचरा काढतो, रस्त्यावरती टाकतो. हा रस्त्यावरती टाकल्यानंतर नगरपालिका महानगरपालिकेचा एक दिवस नाही आला की उचललं नाही तर आपण कंप्लेंट करतो की तू उचलला नाही. मुळामध्ये तुम्हाला रस्त्यावरती कचरा टाकण्याचा अधिकार दिला कोणी? मग ठीक आहे, त्याच्यामुळे दिला, तर त्याच्यातून जे काय आरोग्यावरती परिणाम होणार आहे तो समोरच्या एका व्यक्तीवरती होणार नाही, तो सगळ्यावरती होणार आहे. आपण बाजारात जातो, प्लास्टिकच्या बॅग घेतो आणि फेकून देतो, चोकअप होतात. पण प्लास्टिकच्या बॅगवरती बॅन शासनाला सांगतो, प्लास्टिक बॅन का करत नाही? तुम्ही वापरायचे बंद करा, दुसऱ्या दिवशी प्लास्टिकच्या बॅग बंद होतील. फक्त वापरायचं बंद करा, काही करण्याची गरज नाही. शक्य आहे. हे करण्यासाठी आपल्या सर्वांना एकत्र येण्याची गरज आहे विचारांनी आणि आचरणाने. ते आज आपण आहोत का? हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, ज्यावेळेस एकविसाव्या शतकातलं शासन म्हणतो तर तुमच्या माझ्या विचाराचं शासन पाहिजे ॲज अ नागरिक म्हणून. याचा अर्थ प्रत्येक माझी मागणी मान्य झाली पाहिजे असं नाही. समाजासाठी, देशासाठी जे महत्त्वाचं, ज्याच्यामुळे समाज भला झाला तर माझं भलं होणार आहे. माझं एकट्याचं भलं झालं मग सगळ्यांचं समाजाचं भलं होईल अशी काही गॅरंटी नाही. तर सेल्फ इंटरेस्टपेक्षाही समाजाचं भलं जर झालं तर डेफिनेटली माझं भलं होणार या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. म्हणून शासनामध्ये सहभाग नागरिकांचा प्रत्येक निर्णयामध्ये, पॉलिसी मेकिंगमध्ये मला कोणत्या प्रकारची पॉलिसी पाहिजे, इथून हायवे गेला पाहिजे की नाही गेला पाहिजे हे नागरिकांनी ठरवलं पाहिजे. फक्त इथल्याच नाही, पुण्या मुंबईच्या सुद्धा ठरवलं पाहिजे.
पण ते होतंय का? किंवा निवडणुकामध्ये आपण मतदान करताना याचा विचार करतोय का? किंवा आपण असं सांगतो की मंत्री महोदय आले की आमच्या गावात एवढे कामं करून द्या, त्यांनी सांगितलं की नियमात बसत नाही, तर त्यांना म्हणा तुम्हाला यासाठीच निवडून दिलं का? म्हणजे त्यांना नियमाच्या बाहेर काम करण्यासाठी झाले तर चांगले, नियमात बसून केलं तर तुमची काय गरज आहे, तसंही झालं असतं. तर शासन पद्धती आपण जे शाश्वत विकास म्हणतो किंवा स्वराज्य म्हणतो किंवा जे आपल्याला अपेक्षित असलेलं सोकॉल्ड रामराज्य जे म्हणतो ते फक्त थिअरॉटिकल डेमोक्रेसी असून असणं चालणार नाही. तर त्याला प्रॅक्टिकली आपल्याला त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा लागेल, सहभाग तयार करावा लागेल आणि तरुणांचं त्याच्यामध्ये, तरुणींचं त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात योगदान असणं गरजेचं आहे. ती वाटचाल करण्यासाठी आपल्याकडे काही रोड मॅप आहे का, ज्याला आपण नेहमी प्लॅन म्हणतो किंवा रोड मॅप म्हणतो, तसं काही केलं आहे का? आणि तो जर केला नसेल तर ती आपण समाज म्हणून आपली शोकांतिका आहे. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची संकल्पना दिली नसती तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने राज्यघटना लिहिली ती राज्यघटना आज अस्तित्वात नसती किंवा त्यांनी लिहिली नसती तर ज्या पुण्यभूमीमध्ये स्त्रीच्या शिक्षणासाठी सावित्रीबाई फुलेंनी काम केलेलं नसतं नसतं तर आज कदाचित स्त्रियांना इथं बसता आलं असतं, बोलता आलं असतं, वाचता आलं असतं का? तर जर तर ते प्रश्न अशा पद्धतीने विचारले पाहिजेत की समाज आज इथं आपण जर आहोत त्याला अनेक वर्षांची परंपरा आहे, अनेक शतकांची आहे, विचार आहे, तर त्याच्यावरती काम करणारे अनेक लोक आहेत, आपल्यापैकी पण आहेत. परंतु फक्त दोन वर्ष, तीन वर्ष, पाच वर्ष एवढ्यापुरता विचार न करता लॉंग टर्मचा, पुढच्या पिढ्यान पिढ्यांचा, आपल्या ज्या पुढे येतात याचा विचार करून आपण शासन, जबाबदार शासन, रिस्पॉन्सिबल शासन तयार करणं गरजेचं आहे. ते करण्यासाठी असल्या विचार मंचाची गरज आहे ज्याच्या माध्यमातून आपण इंटरॅक्शन करू शकतो, विचार मांडू शकतो आणि पुढे जाऊ शकतो. आता प्रश्न राहिला शासन आणि प्रशासन याचे एकत्र चाकं कसे चालतात. ह्या दोन्ही चाकं एकत्र चालतच आपण पुढे जाणार आहोत. विचारमध्ये डिफरन्सेस येऊ शकतात, परंतु आपला जो गोल, ध्येय आहे ते जर एक असेल तर त्याच्यामध्ये अडचणी येत नाही, त्याच्यावरती मात करू शकतो. आणि म्हणून समाजाचे ॲस्पिरेशन्स खूप आहेत, युवकांचे ॲस्पिरेशन्स खूप आहेत. त्या ॲस्पिरेशन्सच्या अनुषंगिक आपले ध्येय ठेवा. त्या ध्येयावरती काम करण्यासाठी आपल्याला त्याचे प्लॅन, फ्युचर प्लॅन, आर्किटेक्चर जे आहे ते बनवा आणि त्या दृष्टिकोन कामास सुरुवात केली तर निश्चितच आपण खूप पुढे जाऊ शकतो असं मला वाटतं.
सतराशे एकोणऐंशीमध्ये ज्यावेळेस इथं युद्ध झालं त्यावेळेस इंग्रज किंवा ईस्ट इंडिया कंपनीचं एवढं मोठं सैन्य आहे, तोफखाना आहे, असा जर विचार महादजी शिंदे यांनी केला असता तर कदाचित आजचा महाराष्ट्र किंवा आपण जे म्हणतो मराठा देशाचं जे काय नेतृत्व आहे देशामध्ये, समाजामध्ये, ते आज आपल्याला दिसलं नसतं. कदाचित तीच वेळ आज आपल्या सर्वांवरती आलेली आहे. त्या दृष्टिकोनातून फक्त तात्पुरत्या स्वप्नापुरतं, मृगजळापुरतं काहीतरी करायचं किंवा आपण आपल्यापुरतं मर्यादित न राहता सर्वसमावेशक विचार आणि आचरण करण्याची गरज आज जास्त आहे. ते अगदी मोबाईल वापरण्यापासून, रोड बांधण्यापासून, शेती करण्यापासून ते क्लायमेट चेंजपर्यंत ह्या सगळ्या गोष्टीची गरज आहे आणि हे सर्व शक्य आहे. फक्त शिवाजी महाराज म्हणतो मग त्या काळाचे युगपुरुष होऊन गेले, युगपुरुष एखादाच असतो हे मान्य आहे मला. पण आता सुद्धा एकविसाव्या शतकामध्ये क्लायमेट चेंजवरती काम करणारे ग्रेटा थनबर्ग जर्मनीची दहा वर्षापासून काम करते. जगामध्ये तिने क्लायमेट चेंजवरती विश्वसनीय काम, अविश्वसनीय असं काम केलं. एकोणीसशे पन्नासच्या दशकात जर्मनीचं ज्यावेळेस यू एस एस आर आणि यू एस एमध्ये जे फाळणी झाली, यू एस जर्मनी जर्मनी एकोणीसशे नव्वदमध्ये एकत्र येऊन आज ते राष्ट्र पुढे गेलं आहे. सिंगापूरसारखं राज्य, देश, ज्याला नॅचरल कोणत्याही प्रकारचे संसाधनं नाही आहेत, कोणत्याही नाही. तुमच्या आपला मावळ तालुका जर बघितला त्याच्यापेक्षा छोटा देश आहे तो जॉग्राफिकली, पण जगावरती साम्राज्य आज ते गाजवतंय. कशामुळं? तोही आपल्यासारखा खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार तिथं होता. तिथे एक राष्ट्रपती नेता जन्माला आला, त्यांनी पूर्णपणे भ्रष्टाचार बंद केला. जगातल्या सर्वात मोठ्या कंपन्या तिथं, सर्वात मोठा व्यापार तिथून, सर्वात श्रीमंत राष्ट्रापैकी ते एक राष्ट्र. किंवा आता आपण नेहमीच दुबईला जात असतो, डेझर्ट, डेझर्टमध्ये समुद्र, जगातल्या सर्वात मोठ्या कंपन्या तिथं, सर्वात मोठे इंजिनिअरिंग तिथं, सर्वात मोठ्या बिल्डिंग तिथं. ही कल्पनाशक्ती असते, ही कमिटमेंट असते. त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक वेळेस फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, शाहू महाराजांचं नाव घ्यायचं, फुले शाहू आंबेडकरांचं नाव घ्यायचं, मात्र एकजे त्याच्या विरुद्ध वागायचं हे असून चालणार नाही. त्याच्यामुळे आपण पाठीमागे पडत चाललो, तर इतर राष्ट्र पुढे चालले आहेत. आपल्याला जर राष्ट्र म्हणून पुढे जायचं असेल, आपला देश स्ट्रॉंग बनवायचा असेल आणि कुणावरती अवलंबित्व कमी करायचं असेल तर आपल्याला स्वतःला स्ट्रॉंग व्हावं लागेल. आणि ते स्ट्रॉंग होणं म्हणजे भारतातल्या समाजातल्या प्रत्येक नागरिकांना स्ट्रॉंग होणं आहे. एक व्यक्ती, एक पार्टी, एक समाज, एक घर, एक तालुका, एक जिल्हा मोठा झाला, स्ट्रॉंग झाला म्हणजे राष्ट्र स्ट्रॉंग होत नाही. प्रत्येकाने हे स्ट्रॉंग होण्याची गरज आहे. ते कल्पनाशक्तीच्या माध्यमावरती, आपल्या कर्तृत्वावरती, आपल्या भविष्याला आणि भविष्यात येणार घडणाऱ्या ज्या आपल्या पिढ्या आहेत त्यांना उजाळा देण्यासाठी, हे कर्तृत्व साध्य करण्यासाठी आपल्याला त्या पद्धतीचा विचार करणं आणि कृती करणं भाग आहे.
आणि म्हणून मग तसा जर विचार केला तर आणि तरच आपल्याला अपेक्षित असं शासन भेटेल, अपेक्षित असलं स्वराज्य आपण घडवून आणू शकू. मग त्यावेळेस आपल्याला दुसऱ्याकडे आदर्श व्यक्ती म्हणून बघण्याची गरज पडणार नाही, दुसऱ्या देशाचा राजकारण कसं चालतं, शासन करतं हे करण्या बघण्याची गरज पडणार नाही, किंवा प्रत्येक वेळेस फक्त आपला पूर्वजांचा उदाहरण देण्याची गरज पडणार नाही. आपण स्वतः उदाहरण सारखे काम करूयात, आपण स्वतः उदाहरण होऊन या समाजाला पुढे नेऊया अशी अपेक्षा करतो. मला आज इथं बोलवलं, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.